हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर इकडे लाडू झोपली आहे, हे बघा, दिसली का? <laughs> लाडू झोपली आहे. ॲक्च्युली आम्ही दोघीजणी किचनमध्ये झोपतो, पण त्यांची कामं चालली आहे, झाडायचं पुसायचं. मग मी उठले आहे आणि लाडूला टाकलं आहे झोळीत. आणि एका ताईंची मला कमेंट आली होती की ताई तुम्ही गावाला गेल्यानंतर तुमचे विराजचे, साहिलचे, माझ्या मिस्टरांचे, म्हणजे सगळे नाही का असे फोटो जुने काही असतील ते दाखवा. आणि साहिल विराजचे पण लहानपणीचे फोटो आहे. तर भरपूर काही फोटो वगैरे आहेत, ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे, माझ्या फर्स्ट मॅरेजचे फोटो. आणि बराचसा व्हिडिओमध्ये गॅप होते माझा, मी व्हिडिओ टाकत नाही, काल नाही परवा नाही. ॲक्च्युली ना माझी स्वतःचीच तब्येत एकदम खराब आहे. मला एक तर सर्दी पण झाली आहे आणि खूप अशक्तपणा, विकनेस झाला आहे. तर आता मी पहिले चालली आहे हॉस्पिटलला. मग हॉस्पिटलमध्ये जाऊन आली का मग मी मी दाखवणार आहे तुम्हाला माझे वरती सगळं, म्हणजे माझे कपाट आहे ना, त्या कपाटामध्ये फोटो वगैरे भरपूर काही गोष्टी आहेत, त्या सगळ्या मी तुम्हाला दाखवणार आहे आज. आणि अजून काही वस्तू पण आहे माझ्या जुन्या, जेव्हा मी पुण्याला राहायची त्या काही थोड्या मोठ्या वस्तू आहे त्या पण तुम्हाला दाखवते. आता आलीच आहे तर सगळं काही आपण व्हिडिओ बनवूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तर चला मग सगळ्यात पहिले मी जाते हॉस्पिटलला, कारण की ते मॅडम आता मला साडे दहाला बोलवलं आहे. तर चला मग जाऊन येते पहिले. तर आता पोहोचली आहे मी हॉस्पिटलला आणि एक दहा मिनटामध्ये मॅडम येत आहे, तोपर्यंत मी बसली आहे इथे. आणि खूप जास्त मला आहे ना विकनेस झाला आहे आज, एक आठ दहा दिवस झाले मला इतका त्रास होतो आहे, त्यामुळेच मी व्हिडिओ पण बनवत नाही आहे. तर आता बघूया चेकअप केल्यानंतर मॅडम काय सांगताय ते. तर चेकअप झाला आहे आणि मेडिसिन घेत आहे मी इथे. तर आता आली आहे घरी आणि डॉक्टरांनी सांगितलं की तुमचा हॉर्मोन इम्बॅलन्स झाल्यामुळे तुम्हाला असा प्रॉब्लेम झाला आहे. तर गोळ्या वगैरे दिल्या आहे, एक महिन्याच्या गोळ्या दिल्या आहेत मॅडमनी. आणि त्यांना म्हटलं की मॅडम मला जायचं आहे, एवढं ह्या हप्त्यामध्ये मला जायचं आहे. तर मॅडम म्हटलं नाही, एकदा तुम्ही सोनोग्राफी करून घ्या पोटाची, त्याच्यानंतरच तुम्ही जा, कारण की मला एक प्रॉब्लेम आहे तो मी तुम्हाला सांगू शकत नाही मला काय होतं आहे व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे, चला बघूया. आणि आता चला मी तुम्हाला ना वरती ना माझं सगळं सामान, फोटो वगैरे सगळं दाखवते, चला.
तर इथे या ठेवल्या आहे माझ्या साड्या. आणि ही जी रेड साडी आहे ना, ही माझ्या सेकंड मॅरेजच्या लग्नाची साडी आहे. त्यांनी दिली ती मला सासूने ही साडी. आणि इकडे सगळे माझे कपडे ठेवलेले आहेत मी. आणि येताना मी काय जास्त कपडे आणत नाही, तर ठेवलेले असतात कपडे. तर याच्यामध्ये आहेत काही फोटो, जुने फोटो, तर दाखवते मी तुम्हाला. आणि ही जी शिराई आहे छोटीशी, ही मी पुण्याला जेव्हा लक्ष्मीपूजन करायची माझ्या घरी तेव्हाची आहे आणि मी ही सांभाळून ठेवली आहे. आणि अजून काही बरंच काही आहे, दाखवते मी तुम्हाला. ह्या छोट्या पॉकेटमध्ये ना सगळे छोटे फोटो आहेत. लाडाचे पप्पा, लाडाचे सॉरी हा, साहिलचे पप्पाचे, साहिलचे, विराजचे असे फोटो आहेत यामध्ये, दाखवते मी तुम्हाला. आणि हे जे पर्स आहे ना, हे साहिलच्या पप्पांचं पर्स आहे, हे मी सांभाळून ठेवलं आहे अजूनपर्यंत. तर यामध्ये बघा माझ्या पहिल्या सासूचा फोटो आहे. हे बघा, ही आहे माझी पहिली सासू. आणि याच्या खाली आहे साहिलचा फोटो. माझे मिस्टर नेहमी त्यांच्या आईचा आणि साहिलचा फोटो पर्समध्ये ठेवायचे. तर हे बघा, आणि या पर्समध्ये एक भरपूर काही असं सामान आहे माझ्या मिस्टरांचं जे मी सांभाळून ठेवलं आहे. आणि ह्या ज्या पावत्या आहे हे जस्ट मरण्या म्हणजे एक्सपायर होण्याच्या चार महिन्या अगोदर ते भीमाशंकरला गेले होते माझे मिस्टर आणि तिथे वीस वीस रुपये दान केले होते. Anita Devare हे बघा, तेरा आठ आणि दोन हजार आठ, दोन हजार आठमध्येच माझे मिस्टर एक्सपायर झाले होते डिसेंबरच्या तीन तारखेला. आणि हा तेरा आ आठची पावती आहे बघा. आणि ही आहे विजय देवरेची, बघितलं का. आणि ती दुसरी होती ती साहिल देवरेची होती. हे बघा विजय देवरे भीमाशंकरला गेले होते ते जाण्याच्या चार महिन्या अगोदरच. आणि यामध्ये आहे साहिलच्या बड्डेचे फोटो आहेत हे. तर इथे बघा हा साहिल आहे, ही माझी सासू आहे आणि हे माझे मिस्टर घेऊन बसले आहेत साहिलला. साहिलचा फर्स्ट बर्थडे खूप मोठा केला होता. आणि हा आहे विराज, लहानपणीचा विराज बघा किती सुंदर होता विराज बघा. हे बघा विराज, खूप फोटो आहे विराजचे छान छान. आणि हा साहिल आहे बघा ना किती क्यूट दिसतोय माझा साहिल. <laughs> हे बघा, मुलांना मी ना खूप छानपैकी सांभाळलं आहे, लहानाचं मोठं केलं, कधी कुठली गोष्ट कमी नाही पडून दिली. एकटी जरी होते ना तरी पण मुलांना मी छानपैकी सांभाळलं. तब्येत बघा, लाड विराजच्या तब्येतवरनं तुम्हाला काय वाटतं बघा. आणि हा आहे विराजच्या फर्स्ट बर्थडेचा फोटो. विराजचा पहिला बर्थडे माझ्या सासूने केला होता. माझे मिस्टर तर नव्हतेच ना, ते तर एक्सपायर झाले होते. माझे आईवडील आहेत ते. आणि इकडे बघा हे सगळे विराजचे फोटो आहे. आणि हा वटपौर्णिमेला मी जेव्हा गेले होते माझे मिस्टर असताना, साहिल झाल्यानंतर, म्हणजे विराज नव्हता मला त्यावेळेसचा हा फोटो आहे माझा जुना. आणि हा खूप दिवस, चला जाऊ द्या अजून. आणि हा आहे लग्नाचा फोटो.
हे बघा, हे सगळे लग्नाचे फोटो आहेत माझ्या. बघा, तर हे फोटो तुम्ही आधी पण बहुतेक बघितले असणार आहे. इथे जेवण भरवताना फोटो आहे आणि इथे पुढे आहेत सगळे विराजचे छान छान फोटो. बघा विराज, हा सत्यनारायणचा फोटो आहे आमचा. आणि हा माझी सासू आणि माझे मिस्टरांचा फोटो आहे. हा फोटो आम्हाला दिला होता पसंत करायला त्यांनी, जेव्हा फर्स्ट टाईम आलते ना तेव्हा हा फोटो दिलता. आणि इथे आहे हा आपला विराज, क्यूटचा विराज, किती क्यूट आहे बघा ना. आणि इथे ही माझी मोठी बहीण आहे, बड्डेला आली होती माझी मोठी बहीण बघा. आणि इथे पुढे माझी लहान दोन नंबरची पण बहीण तुम्हाला मी दाखवते, ती पण आहे पुढे. ती ज्या दिवशी मी त्यांच्या घरी गेलतो ना जेवायला पुण्याला जाताना, ती पण बहीण आहे माझी पुढे. तर ही मी आहे, ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, तिचा बर्थडे होता, ती खूप लहान होती तेव्हाचा हा फोटो आहे. आणि बघा मी कशी म्हणजे आई आईसारखी दिसते का नाही माझी या फोटोमध्ये मी. तर हे माझ्या मोठ्या बहिणीचं घर होतं, सिंगल रूम. आणि मी गेले होते बर्थडेला. आणि इकडे हा फोटो आहे विराज आणि मी अण्णा हजारे. मी विराजला स्कूलमध्ये बनवलं होतं अण्णा हजारे. बघा <laughs> हे कपडे घेतले, व्हाईट कपडे, व्हाईट टोपी, अण्णा हजारेंचं भाषण शिकवलं. तर ही बघा माझी मोठी बहीण, त्यावेळेला ती लहान मुलीच्या टायमाला प्रेग्नंट होती. आणि इकडे बघा लहानी बहीण माझी दोन नंबरची, आणि हे जे तिचे मिस्टर बाजूला बघा. आणि हा आहे ब्ल्यू शर्टमध्ये माझा भाऊ. बघा आता इतका दारू पितो आणि पहिले कसा होता बघा ना. ही माझ्या आई बघा इकडे किती कशी चेहरा करून बसली आहे. आईचं मन नव्हतं माझं हे लग्नाला, आईची इच्छा नव्हती की माझं हे लग्न व्हावं म्हणून. आईला हे स्थळ नव्हतं आवडलं माझ्या, पण आता वडिलांनी करून दिलं होतं माझ्या, मग काय करणार. आणि इथे ना साहिल बघा एक वर्षाचा आहे. आणि हे जे आहे ना आतमध्ये पुढे, तिथं माझी सिंगल रूम होती. आणि इथे बघा मी साहिल विराज म्हणजे साहिलला फोटो काढते मी साहिलचा इथे. बघा मी कशी गाऊनवर, कशी गावंडळ कशी दिसायची मी बघा ना, किती बारीक होते. इकडे बघा ही आहे माझी आई. आणि इकडे बघा हे सगळे छोटे फोटो, मी आहे, माझे मिस्टर आहे हे रेड शर्टमध्ये, इकडे आहे साहिल, इकडे आहे विराज आणि इथे मी आहे. आणि हे गळ्यातलं मी मोडलं होतं जेव्हा मिस्टर एक्सपायर झाले, मुलांसाठी पैसे नव्हते त्यावेळेस ते गळ्यातलं जे आहे ना ते मी मोडलं होतं.
आणि चला आता हे सगळं काही आज तुमच्यासोबत म्हटलं शेअर करावा. आणि चला अजून थोडंसं पुढे काही दाखवते मी तुम्हाला. हा जो रेड कलरचा टब आहे हा पण माझा आहे. इथे वरती मी मंदिर ठेवलं आहे. हे पुण्याला मी घेतलं होतं, राहत असते होते तेव्हा मंदिर. हा बेड आहे ना, साहिल लहान असताना माझ्या मिस्टरांनी स्वतः बनवलेला आहे कंपनीत जाऊन. आणि इथे ना इथे असं आहे ना, हे लोखंडाचं टोक वरती आलं ना, म्हणून आम्ही इथे कागद बांधला होता बघा. ते म्हणे मोठा बेड बनवू, मोठा बेड बनवू, खूप प्रॉब्लेम होतो, थंडी असती, साहिलला वरती झोपवायचं खूप खूप असं नाही का म्हणजे. आणि हा मी ब्युटी पार्लर टाकलं होतं ना तेव्हाचा हा आरसा आहे, तो इथे माझ्या भाऊजाईच्या रूममध्ये लावला आहे. आणि इकडे हे कपाट जे आहे ना, हे माझ्या मिस्टरांना कोणीतरी बाराशे रुपयाला विकलं होतं. पहिले मिस्टर माझे, त्यांना त्यांच्याबद्दल सांगते मी, माझ्या पहिल्या मिस्टरांबद्दल. तर त्यांना हे कोणीतरी बाराशे रुपयाला विकलं म्हणून ते घेऊन आले होते बघा. तर चला, आणि तिकडे बघा हे माझे हांडे भांडे सगळे ठेवलेले वरती बघा. हे पुण्याला मी राहायचे ना तर सगळं इकडे आणलं होतं, तुम्हाला मी बोलले ना, सगळं वरती ठेवले. अजून बरंचसं सामान बाहेर पोत्यांमध्ये ठेवलं आहे. तर इकडे साहिल नाश्ता करतोय आणि आपली लाडो करतीये साहिलबरोबर मस्ती. बघा ह्यांचे दोघांची दिवसभर मस्ती चालू असते. का इकडे आम्ही ग हरभरा गरम करतोय बघा. मोठा गॅस का नाही केला, इतक्या बारीक गॅसवर कसं होईल ते. हे बघा. तर इकडे मी थोडीशी कढी बनवते. हे बघा, खूप दिवसांनी मी कढी बनवते आहे. माझ्या वडिलांना खायची आहे, म्हटलं चला मी बनवते. आणि माझ्या या तर हे बघा, मी मिक्सरला आहे ना याच्यामध्ये बेसन पीठ आणि दही टाकून मिक्स करून घेतलं आहे. हे बघा, इकडे लसूण, थोडंसं अद्रक आणि हिरव्या मिरच्या ठेवल्या आहे, कढीपत्ता. तर चला बनवूया. इकडे घेतले आहे कोथिंबीर, आहे बघा बारीक चिरून. आता मी तुम्ही सगळ्यांनी सांगितलं तशी कढी बनवणार आहे, त्याच्यामध्ये कांदा घालणार नाही. दिवसांनी कढी बनवते, माझ्या वडिलांना खाऊशी वाटते. दोन दिवस झाले म्हणताय कढी बनवा कढी बनवा, म्हटलं चला आज बनवूया कढी. <laughs> तुम्ही सांगितलं होतं एका ताईंनी मला की मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं बेसन पीठ टाकून, तसंच मी केलं आहे. घरी मी कढी बनवली, सगळ्यांनी माझी लई मस्करी उडवली. <laughs> चेहरा कसं झालाय मला, इतके आजारी ना मी खरंच ना. फुटून नको रे देवा, आता नाही फुटणार, कांदा नाही आहे ना कढीत. चला आता फायनली चालला आहे विराज बरं का, आता येणार नाही परत. काय नाही तर आला ना तुला बघतेच. <laughs> चला जाऊ का? जा रही हो आप? मैं भी बैठू? <laughs> मला म्हणते बस. चला आले. तर फायनली आता निघालेला आहे. <laughs> परत येऊ नको आता.
नाही नाही,
दोन महिन्यांनी परी आता परीक्षा कधी आहे?
दोन महिने.
आता परीक्षा झाली का तेव्हाच डायरेक्ट ये, त्याला सांगितलं, नाहीतर उद्या परत पळून यायचा.
नाही नाही
<laughs> मी पण चालली दोन तीन दिवसांनी, मला बरं नाही आहे. लाडूच्या बाप्पांचे सारखे फोन यायला लागले, त्यांचं पायाचं जास्त झालं. तुम्हाला सगळं सांगते मी काय झालं घरी गेल्यावर. चला लाडूला घेऊन चालले. तर इकडे विराज थांबला आहे, पेन आणि बुक वगैरे घ्यायचे होते त्याला. तर विराज थांबला आहे. सकाळपासून आमच्या विराचं तोंड आहे ना एकदम उतरलेलं आहे, जायचं म्हणून. हा हा बोलत नाही तो.
नाही नाही.
तर जायचं म्हणलं का त्याला इतकं टेन्शन होतं. आधी कसं दोन महिने राहिले, या पोरांना काही समजत नाही, अभ्यास करावा का काय का काय काय नाही, काय घरी काय माहिती त्यांना काय. हा चालले मी पण दोन चार दिवसांनी. आता सकाळपासून तोंड खोलून बसलाय, जेवला पण नाही. त्याला आता पिझ्झा खाऊ घालते मी तिथं. पिझ्झा खायचा का?
हा,
हा <laughs> पिझ्झा खाऊ घालते आणि मग पाठवते त्याला. <laughs>
इकडे डॉमिनोज थांबा पुढे स्मार्ट बाजार.
डॉमिनोज पशी थांबवा पाच मिनिटं. खुश आहे, खुश, पिझ्झा खायचा ना. <laughs> हाँ, आइए आइए, लेंगे, आइए. तर बघा, मी आलो आहे. हे स्मार्ट बाजार आहे का तिकडे?
हा, तेच आहे.
तेच आहे का? ओ, चल.
बंद कर ना.
हो, पिझ्झा ऑर्डर दिया है बेटा, बैठिए. तर आता आली आहे आमची ऑर्डर. विराज गेला घ्यायला. अजून एक, अजून एक होता.
ते म्हणते पहिले दे.
तर इकडे बघा. हो गया खाकर, खा लिया लाडू ने. चलिए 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 <laughs> चलिए.
दहावी.
तर चला, आता आम्ही पोहोचलो आहे. आता विराज चालला आहे. बाय बाय कर विराज.
बाय.
बाय. आता दोन महिन्याने, दोन महिन्याने ये, दोन दिवसांनी येऊ नको.
येईन परत दोन महिन्यांनी. दहावी संपल्यावर. नाही, दोन दिवसांनी, दोन दिवसांनी.
<laughs> ठीक आहे, चला.
हम्म.
ए, माती नको उडू.
एक संग फोटो काढ ना माझा एक.
फोटो काढू. ए थांब, दादा बरोबर फोटो काढते तुझा.
हम्म. मला आठवण हो.
घे कडेवर तिला. दादा बरोबर फोटो काढ एक. हा, थांब, एक फोटो काढते.
काढतो.
हा, इथं इथं क्लिक करू का असं?
दे बंद करून. बंद कर ना, बंद कर ना.
थांबा.
हे तिथं नको. हां.
बाय. जा जा जा. तिथून मला सांग मग, मी इथं थांबते. हा, जा. अगं बाई, अगं जाऊ दे दादाला बाळा, जाऊ दे जाऊ दे, चल चल.
नाही रे, तिला नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी. बस. ये खुली. क्या क्या हुआ? मैं जाऊँ? मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ हॉस्टल नहीं जाऊँ मैं. क्यों?
स्कूल जा रहा है ना वो, ऐसे क्यों कर रही है बेटा? स्कूल जाएगा दादा, स्कूल से हम फिर बाद में लेने आएंगे दादा को, ठीक है? चला, बाय. बैग ठेवून ये, बैग ठेवून ये, बैग बैग रख कर आएगा वापस. बैग रख के हाँ वापस. हाँ, हम यहीं पे खड़े हैं, बैग रख कर आप वापस आ. हाँ, बॅग बॅग ठेवून ये ना परत. हां बेटा, रडू नको. बाय बाय, जा जा जा. तिथून हात कर मला, मग तुला घेतलेलं आतमध्ये. तिकडे नाही जात आता मी एवढ्या आतमध्ये. जाऊ का मी? हां ठीक आहे, चालेल, जा. बाय. अगं बाई, अरे जा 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 ना, तुला म्हणत मी तिथपर्यंत येते, तू नको म्हणतो. बघ कशी करतीये.
एक काम कर, हे तुम्हाला
हा हा चल चल रिक्षात बसव आम्हाला आणि तू ये.
रिक्षामध्ये बसू वाटलं
चल, ती परत रडत बसन. चल रिक्षात बसून ये आम्हाला. चल.
बाय. तिला आहे का
कशी करते बाई भावाला संग राहिले नाही असं होतं. चल आता
झाले खुश.
आता आम्ही रिक्षात बसतो आणि तिथून विराज येईल. तशी ह्या ऐकणारच नाही. हां बस रिक्षात चल. चला गेला विराज. लाडू खूप रड. अच्छा ठीक आहे ठीक आहे, नाही नाही. तर आता आली आहे मी हॉस्टेलमधून घरी. विराजला सोडला आहे. त्याला सांगितलं आता दोन दिवसात येऊ नको, बजावून सांगितलं त्याला अजिबात यायचं नाही, कारण की परत येणार, परत रिक्षाला पैसे लागणार, प्रॉब्लेम होतो. रिक्षाला दोनशे अडीचशे रुपये घेतो तिथं सोडायचे. आणि लाडू बघितलं ना, लाडू किती रडली, कारण की लाडूला घरामध्ये सवय होऊन गेलेली ना विराजची, विराजची साहिलची, मस्ती करतात, खेळतात. तर आहे दोन महिने आहे आता अजून विराज तिथे, दोन महिन्यांनी येणारच आहे. मग तो दो आता मी तर जाणार आहे कोलकाताला काही दिवसांनी. अजून माझं तिकीट वगैरे काही फिक्स नाही झालेलं माझं. तर मी जाणार आहे दोन म्हणजे अजून राहील अजून एक आप एक हप्ता वगैरे मी राहील अजून इथे थांबल, कारण अजून माझ्या वडिलांना बरं नाही आहे. थोडंसं बरं झाले का माझे वडील, मग जाईल मी. आणि आता थोडं तरी वडिलांना म्हणजे खाणं पिणं छान आहे आणि त्यांना थोडं बरं वाटतं आहे, कारण मी आले त्या दिवशी त्यांची फारच हालत खराब होती वडिलांची, पण आता त्यांना ठीक आहे थोडंसं. तर पुढच्या हप्त्यात वगैरे मी जाईल, कारण की माझ्या मिस्टरांच्या पायाला जे झालं ना, तिकडे जे पडले होते ना, ते पाय त्यांचा सुजला आहे, मला काल बोलले. आणि अजून एक गोष्ट काय झाली, माझ्याकडे मावशी आहे ना कामाला, त्या मावशीने काय केलं, दुसरीकडं काम पकडलं आणि माझ्या घरी येते दुपारी बारा वाजता. लाडूचे पप्पा मला बोलताय की ती बारा वाजता येते, मी कधी ऑफिसला जाणार, मला चहा नाही, काही नाही, काही नाही. मग मावशींना मी फोन करून खूप बडबड केली मावशींना काल, त्यांच्या सुनाच्या मोबाईलवर फोन करून. माझा टायमिंग नऊ वाजता आहे, मी नाही आहे तर तुम्ही तुमच्या मनाने कारभार करायला लागले. तुम्हाला काम करायचं आहे तर माझा टायमिंग आहे, मी तुम्हाला पाच तासाचं काम माझ्या इथं आहे तुम्हाला. म्हणजे त्यांना जेव्हा ठेवलं ना मी तिथं कसं आहे ना, पाच तासाचे पाच हजार, सहा तासाचे सहा हजार असं तिथं नियम आहे. तर मी मावशींना ठेवलं आहे पाच हजार रुपयावारी पाच तास. आणि टायमिंग काय आहे, सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत पाच तासाचं टायमिंग आहे. तर त्यांनी नऊ वाजता काम धरलं, माझ्या घरी बारा वाजता यायला लागल्या. म्हणजे त्यांना असं झालं की मी नाही येणार, चला काय नाही, म्हणजे यांना एवढं करून या लोकांना काही फायदा नाही आहे. खरंच सांगते, काही फायदा नाही आहे. किती पण आपण हे करा. माझ्या पच्छामध्ये एवढा माझ्या मिस्टरांना त्रास दिला त्यांनी. तर मी तिला आत्ता काल फोन करून खूप बडबड केली की तुम्ही काम सोडून द्या, मी दुसरी बाई पाठवते म्हटलं. मग कुठं ती आज नऊ वाजता माझ्या घरी गेली आहे. आणि तर मग आता बघूया. आणि माझ्या मिस्टरांना जे पायाला लागलं होतं ना, ते थोडंसं वाढलं आहे, त्यांच्या पायाला सूज वगैरे आलेली आहे. तर ते म्हणत आहे की डॉक्टरांना भेटलो, डॉक्टर म्हणे थोडंसं तुम्हाला ते हाड सरकल्यासारखं वाटतंय, तर आता ते एक्सरे वगैरेच करणार आहे. तर मला पण जाणं गरजेचं आहे. तर बघूया त्यांचा एक्सरेचा काय रिपोर्ट येतो, तुम्हाला मी सांगलच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. बाय. चला मग.